नमस्कार, ramas creative class तुमचे स्वागत आहे. आज आपण नवरात्री आणि दिवाळीसाठी स्पेशल अशी हळदी कुंकवाची रांगोळी काढणार आहोत. ही रांगोळी तुम्ही यूट्यूबवरती पहिल्यांदाच पाहत असणार. सर्वात अगोदर काय करायचं आहे, दोन रेषा काढून घ्यायच्या आहेत, एक उभी आणि एक आडवी रेष काढायची आहे. तर नवरात्र आहे म्हणजे 10 दिवसाचे असणारे, आपला दसरा 10व्या दिवशी येतो. तर मी तुम्हाला 10 काढून दाखवणार आहे 10ची, पण तुम्ही 3, 5, 7, 9 असे काढू शकता. आता दुसरी जी रेष आहे थोडंसं अंतर ठेवून ती दुसरी रेष आपल्याला काढून घ्यायची आहे. सरळ अशी रेष काढायची आहे, पण पहिली जी मोठी रेष आहे त्यापेक्षा दुसरी रेष छोटी पाहिजे, त्याच्यानंतरची त्याच्यापेक्षा छोटी पाहिजे. असे आपले ह्या ज्या रेषा आहेत ना, ह्या छोट्या छोट्या करायच्या आहेत. टिपक्यांपासून सुद्धा तुम्ही ह्या काढू शकता, पण ह्या रेषांची एकदम सोपी अशी वाटते म्हणून मी तुम्हाला ही दाखवते. जर तुम्हाला टिपक्यांपासून कशी काढायची माहिती पाहिजे असेल तर तसं तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी तसं काढेल. तर पहा, आपण अगोदर एक मोठी रेष मारली आणि त्याच्यानंतर बाकीच्या ज्या रेषा आहेत आपण छोट्या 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 अशा ह्या केलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला ही जी दुसऱ्या नंबरची जी उभी रेष आहे हिला पहिल्या नंबरच्या रेषे एवढी करायची आहे आणि ती अशी ही बंद करून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने आपल्याला इथे अशी चौकोनी असे हे आकार द्यायचे आहेत. आता मी जे तुम्हाला म्हणते 3, 5, 7, 9 ते का म्हणते हे तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेल, असं तुम्हाला नाही कळणार. आता इथे पहा, इथे जरा छोटं झालं आहे. आपण काय करूया, हे जरासं वाढून घेऊया, कारण की आपण ज्या उभ्या रेषा दिल्यात त्या जास्त आहेत आणि ह्या आडव्या रेषा कमी पडतात. सेम करून घ्यायचे आपल्याला अशा पद्धतीने. आता हा जो आपला दुसरा जो उभा खांब आहे त्याला आपण जरासं वाढून घ्यायचा आहे आणि पहिला जो खांब आहे ना आपला त्याच्यापेक्षा एक पायरी आपल्याला ही कमी ठेवायची आहे. अशाच पद्धतीने आपल्याला एक एक पायरी कमी कमी करत जायचं आहे. आणि ही जी रेष आहे ना ही आपल्याला इथपर्यंत सरळ पुढे घ्यायची आणि त्याच्यानंतर एक पायरी कमी करायची, असं आपल्याला पूर्ण करायचं आहे. रेषा जसं येतील तसं तुम्ही करा, कारण की आपण यामध्ये नंतर हळदी कुंकू भरत असतो, त्यामुळे काही टेन्शन नाही, कारण की नंतर आपल्याला याच्यावरती बॉर्डर द्यायची लागते. तर अशा पद्धतीने आपण हे सर्व करून घेतलेलं आहे. इथे सर्वात लास्ट जे असणार आहे ते तिकडे पायरी नसणार, ते खालीच असणार. त्यानंतर इथे आपल्याला असे याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत. तर इथे मी दोन भाग व्हाईट याने दाखवलेत, पण तुम्ही जो रंग भरणार आहात, आता मी हळदी कुंकवाचा रंग भरणार आहे त्याच्यामुळे मी कुंकवानेच इथे असं करून दाखवते. हे गावचं कुंकू आहे त्याच्यामुळे हे पटकन आपल्या सफेद रांगोळीमध्ये मिक्स नाही होत, त्याच्यामुळे तुम्हाला हे असं दिसतं.
तर अशा पद्धतीने आपण हे सर्व करून घेऊया. दोन भाग आपले हे सर्व करून झाले आहेत. आता काय करायचं आहे, आपला जो एक भाग असणार आहे खालचा तो आपल्याला कुंकवाने भरायचा आहे. म्हणजे तुम्ही कोणताही रंग देऊ शकता. मी हळदी कुंकवाने तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने आपल्याला एक एक भाग रंगवायचा आहे. पण काही वेळेस काय होतं, गडबड होते, होत नाही. मग अशा वेळेस तुम्ही ना असे ते छोटे छोटे टिपके देऊ शकता, म्हणजे कोणता भाग तुम्हाला रंगवायचा आहे ते तुम्हाला कळेल. आता आपण एक साइड एक भाग जो आहे तो कुंकुवाने रंगवलेला आहे. आता दुसरा जो भाग आहे ना आपला, तो आपल्याला हळदीने रंगवायचा आहे. तर हळदीने आपण हे रांगोळीचे रंग इथे भरून घ्यायचे आहेत. हळदीने आपण हे सर्व रंग भरून घेतले की त्यानंतर मग आपल्याला एकदम स्पेशल अशी ही रांगोळी दिसणार आहे. सर्व आपण भरून झाल्याच्या नंतर शेवटचं आहे तिथे काहीच नाही करायचं, ते सगळ्यात लास्टला आपण पाहूया. आता इथे काय करायचं, ही जी व्हाईट रांगोळी आहे ना तिला बॉर्डर द्यायची आपल्याला, म्हणजे आपली जी रांगोळी ना उठून दिसेल. पहा उठून दिसते की नाही. आता इथे आपल्याला ना छान अशी एक पंती काढायची आहे. मी सोपी पंती तुम्हाला इथे दाखवते. अशा पद्धतीने काढा आणि इथे अशी ज्योत तयार करा. अशाच पद्धतीने आपल्याला इथे छोटे छोटे असे ह्या पंत्या काढायच्या आहेत. जी वरची जी आहे ना पंती ती जरा मोठी असेल आणि ह्या ज्या असतील ना ह्या सगळ्या पंत्या आपल्या छोट्या असणार आहेत. तर पहा दिसायला किती छान वाटतं. तर ह्या सर्व आपल्या पंत्या काढून झाल्या आहेत आणि शेवटची जी पंती असणार आहे ना ती म्हणजे खालची पंती ती मोठी असणार आहे. म्हणजे पहिली आणि शेवटची अशा ह्या दोन पंत्या मोठ्या असणार आणि मधल्या ज्या पंत्या त्या छोट्या काढायच्या आहेत. आणि हे खालची जी पंती आहे तिथे आपण कुंकुवाने भरून घ्यायचं आहे. आता माझ्याकडे हिरवा रंग होता म्हणून मी पंतीला हिरवा रंग दिला आहे. तुम्ही तुमच्याकडे जो असेल, जो आवडत असेल त्या पद्धतीने करू शकता. तर अशा पद्धतीने ज्योत पण आपण हळदी कुंकवानेच रंगून घेतलेले आहे, म्हणजे त्याच्यामध्ये रंग भरलेले आहेत. आता इथे मी असे डॉट दिलेले आहेत, छोटे छोटे होत जाणारे, पण तो व्हिडिओ आला नाही. तर असे तुम्हाला हे डॉट द्यायचे आहेत. तर अशी सुंदरशी अशी ही नवरात्री आणि दिवाळीसाठी स्पेशल रांगोळी मी काढलेली आहे. कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर जर तुम्हाला ठिपक्यांपासून हीच रांगोळी कशी काढायची पाहिजे असेल तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.